नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, भारत ही संपूर्ण जगामधल्या लोकशाहीची जननी आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात. जर लोकशाहीची जननी असेल तर इथली लोकशाही टिकली पाहिजे आणि निवडणुका व्यवस्थित झाल्या पाहिजेत. निवडणुकीवर लोकांचा जो विश्वास आहे तो कायम राहिला पाहिजे. प्रत्यक्षात स्थिती अशी आहे की भारतातील नि संसदीय निवडणुका यांच्यावर, संसदीय असतील, विधानसभेच्या निवडणुका असतील, त्यांच्यावर लोकांचा विश्वास ढळतो आहे की काय, अशा अशी परिस्थिती निर्माण झाली. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. मी हा व्हिडिओ केल्यानंतर अनेक जण मला ट्रोल करतील, काही जण मला काँग्रेसवाले ठरवतील, काही जण म्हणतील की भाजपच्या विरोधात तुम्ही बोलता. हा भाजप विरुद्ध काँग्रेस हा लढा नाही आहे, लोकशाही इथली वाचली पाहिजे यासाठीचा लढा आहे. भारतात जर लोकशाहीचा खून पडत असेल, संविधानच मिटवलं जात असेल तर परिस्थिती अतिशय गंभीर होईल. ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष निवडणुका घेतो आहे, निवडणूक आयोग भाजपच्या गुलामाप्रमाणे वागत आहे, तोच फॉर्मॅट उद्या समजा काँग्रेस किंवा अन्य पक्ष सत्तेवर आला आणि त्याने असंच जर वर्तणूक केली तर त्यालाही माझा विरोध असेल. आणि RahulGandhi आज लोकशाहीच्या संरक्षणा संरक्षकाची, संविधानाच्या रक्षणकर्त्याच्या भूमिकेत जात आहेत. काँग्रेस विरुद्ध भाजप हा प्रश्न नाही हे लक्षात घ्या. सर्वसामान्य लोकांनी हे लक्षात घ्यावं की उद्या हाच फॉर्मॅट जो कोणी पक्ष सत्तेवर येईल तो क खेळ करू शकतो आणि आपण ज्याला मतं दिली त्याला जर मतं ती पोचत नसतील तर मग त्या निवडणुकांना अर्थ काय होणार? मग भारताचा बांगलादेश होईल का? कारण बांगलादेशामध्ये एक दोन निवडणुका अशा झाल्या होत्या तर त्याच्यामध्ये विरोधी पक्षप्रमुख त्यांनी भागच घेत नाही, कारण त्यांचाच त्याच्यावरती विश्वास नव्हता. बेगम खालिदा झिया व त्यांचा पक्षसुद्धा सत्तेवरती असताना असंच वागत होता. नेपाळमध्ये राजेशाही असतानाही लोक समाधानी नव्हते आणि जेव्हा प्रजातंत्र आलं काही प्रमाणामध्ये, मर्यादित प्रमाणात, तेव्हाही लोक खुश नव्हते. आणि शेवटी नेपाळमध्ये जेन झेडनी किंवा जेन झीनी मोठी क्रांती घडवली, उत्पात झाला तिथे आणि सगळ्या प्रमुख राज्यकर्त्यांना पळवून लावलं. हे श्रीलंकेत घडलं.
आणि या प्रकारची गोष्ट भारतात घडावी असं आपल्याला वाटतं का? भारतात तसं घडता कामा नये. भारतात जे घडायला हवं ते लोकशाही मार्गाने घडायला पाहिजे आणि RahulGandhi तसाच प्रयत्न करतात. RahulGandhiंनी जी काही प्रेझेंटेशन्स आत्तापर्यंत केली त्यामध्ये ते सातत्याने म्हणतायत आणि आजही ते असं म्हणाले. आज त्यांनी जे काही गोष्टी सांगितल्या त्यामध्ये ते म्हणाले त्यांनी की इथे अत्यंत लोकशाहीचा लोकशाही खतम करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि याला तरुणांनी विरोध केला पाहिजे, पण तो सत्य आणि अहिंसेच्या मार्गाने. कुठेही नेपाळच्या मार्गाने आपल्याला काही करायचं नाही, लोकशाहीच्या मार्गाने करायचं, शांततेने करायचं आहे, आपला विरोध नोंदवायचा आहे. आणि ही RahulGandhiंची भूमिका आहे. मग त्यांना तुम्ही अर्बन नक्षलाईट ठरवा किंवा काही ठरवा, तुम्ही एका एक एकेकावर जर शिक्के मारायचे ठरवले असले तर मूळ प्रश्न सुटणार नाही. मूळ प्रश्नापासून भरकटवण्यासाठी हे केलं जात आहे. RahulGandhiंनी आज दाखवलं की एक brazilianmodel तिने बावीस वेळा दहा वेगवेगळ्या बूथवर मतदान केलं. बरं, तिचं त्या मॉडेलचे फोटो अनेकदा अनेक वेळा डाउनलोड झाले, मग सरळ सरळ दुरुपयोग करण्यात आला. हे कोणाच्याही लक्षात आलं नाही, ते त्यांनी शोधलं, त्यांच्या टीमने शोधलं. त्या ब्राझिलियन मॉडेलचं नाव कोणाला माहीत नाही आणि कधी काय स्वाती, कधी सरस्वती, कधी काय आणखीन काही नावांनी, वेगवेगळ्या नावांनी मतदान केलेलं आहे. हा काय प्रकार आहे? आत्ता बिहारच्या निवडणुकीमध्ये कन्नड, तामिळ अमुक नावांच्या माणसांनी तिथे अनेक नावं दिसत आहेत तिथे. हे काय चाललेलं आहे? त्यांनी दाखवलं आज अनेक गोष्टी की हरियाणामधलं त्यांनी प्रेझेंटेशन केलं. हरियाणामध्ये काय कशा प्रकारे निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक. लोकसभेमध्ये चारसो पार नारा देऊन सुद्धा भारतीय जनता पक्षाला दोनशे चाळीसपर्यंतच रोखायला लागलं. त्यानंतर त्यांना असं वाटलं की अरे लोकसभेमध्ये आपल्याला फटका बसला, आता विधानसभेमध्ये आपण कमाल करून दाखवूया. पण हरियाणामध्ये मोठी अँटी इन्कम्बन्सीची लाट होती. अगदी गोदी मीडियाने देखील हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाचा विजय होईल असं सांगितलं होतं. ओपिनियन पोलनी सांगितलं होतं, एक्झिट पोलनी सांगितलं होतं. पण हरियाणामध्ये भाजपचा आणि जो विजय झाला तोही कमालीचा विजय झाला. हे कसं घडलं हे आश्चर्यकारक होतं. आणि मग RahulGandhiंनी जो आज हायड्रोजन बॉम्ब टाकला आहे हरियाणाच्या बाबत, ते असं म्हणाले की हे दोन कोटी मतदार आहेत हरियाणामध्ये, त्या ठिकाणी जर पंचवीस लाख मतांची चोरी होत असेल तर निवडणुका फिरणारच ना, कोणी काहीच करू शकत नाही. आणि त्यामध्ये त्यांनी पुराव्यानिशी गोष्टी सांगितल्या त्या, त्यामध्ये डुप्लिकेट वोटर्स, एकेका पत्त्यावरती काही शंभर, चारशे, पाचशे असे मतदार, फोटो जुळत नाही, नाव एक फोटो जुळत नाही, एकाच माणसाने अनेकदा मतदान वेगवेगळ्या नावांनी करणं आणि निवडणुकीच्या अगोदरच सुद्धा म्हणजे माझी माहिती अशी आहे की हरियाणामध्ये साडेतीन लाख विधानसभा निवडणुका होण्यापूर्वी मतदार कापले. आता हे कापले ते जे कापले मतदार, आज काही लोकांनी तिथे स्वतः उपस्थिती लावली आणि त्यांनी सांगितलं की लोकसभेत आम्ही मतदान केलं पण आमचं कापलं नाव, आम्ही रिप्रेझेंटेशन केलं, निवेदनं दि दिले, अर्ज केले तरी उपयोग झाला नाही आणि ते काँग्रेसचे मतदार साधारणतः होते. आता याला पुरावा काय असं लगेच निवडणूक आयोगाने विचारलं. आता तुम्हाला सत्याकडे जायचंच नसेल, काहीतरी खुलासा करायचा असेल न पटणारा, तर प्रश्नांची उत्तरं मिळणार नाहीत. तुम्ही स्व आत्मवंचना करताय. निवडणूक आयोग ज्या पद्धतीने वर्तणूक चाललेली आहे त्याची, ती पूर्णपणे सरकारच्या हस्तकाप्रमाणे वागते निवडणूक आयोग. आता तुम्हाला सांगतो की राहुल गांधींनी जे अनेक उदाहरणं दिली त्याच्यामध्ये सगळ्यात आत्ता आपल्याला महत्त्वाचं हे आहे की हरियाणा हे छोटं राज्य आहे आणि तिथे कमी मार्जिनने विधानसभेच्या याच्यामध्ये लोकांचा विजय झालेला आहे. आता पंचवीस वीस बावीस पंचवीस लाख फेक वोटर्स जर तिथे असतील आणि त्याचे त्याने अनेक पुरावेही सादर केले आणि त्या पुराव्यांमुळे, आणि जे पुरावे कसे होते की डुप्लिकेट वोटर्स किंवा फेक इनव्हॅलिड पत्ते किंवा एकाच पत्त्यावरती म्हणजे एका घरामध्ये दोनशे चारशे पाचशे पन्नास असे मतदार, इनव्हॅलिड फोटोज किंवा फोटो नीट दिसत नाही आहे. आता त्यांनी सांगितलं की मिसयूज ऑफ फॉर्म सिक्स, म्हणजे जो पहिल्यांदाच जो मतदार असतो त्याला फॉर्म सिक्स त्याला त्याचा असतो, त्याबाबत माझ्याकडे पुरावा नाही आहे, माझ्याकडे माहिती आहे पण पुरावा नाही, मी त्याबद्दल बोलणार नाही. जे पुरावे आहेत आमच्याकडे त्याच्या आधारेच मी बोलणार असं राहुल गांधींनी म्हणाले राहुल गांधी म्हणाले. आणि राहुल गांधींनी जी सगळी म्हणजे संपूर्ण फोटोंसह प्रत्यक्ष माणसानं उपस्थिती तिथे लावली काही, त्यामध्ये इतका प्रामाणिकपणा होता. ते काँग्रेसचेच म्हणून मी म्हणत नाही, कृपया लक्षात घ्या, अत्यंत प्रामाणिकपणा होता त्यांच्या बोलण्यात, ज्याला आपण अत्यंत म्हणजे नितळ पारदर्शीपणा होता त्यात, लक्षात येतं माणसाचं. आणि आत्तापर्यंत राहुल गांधी काय म्हणत होते की महाराष्ट्रामध्ये त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये लोकसभा आणि विधानसभेमध्ये मतदारां म मतदानात किती फरक पडला.
मतदान कसं एकदम पूर्णपणे फिरलं, लोकसभेत एक निर्णय, विधानसभेत एक. त्यावेळी त्यांनी काही आरोप केले महाराष्ट्रामध्ये आणि सत्तर लाख मतदार पाच वाजल्यानंतर सत्तर लाख मत मतदार वाढले अचानकपणे, याबद्दल प्रश्न उपस्थित केले त्यांनी. कर्नाटकमध्ये एका मतदारसंघाचा अभ्यास करून तिथे काय बोगसगिरी झाली ते दाखवलं. आणखीन एका ठिकाणची घोटचोरी दाखवली. बिहारमधली अनेक उदाहरणं त्यांनी सादर केली यापूर्वीच्या प्रेझेंटेशनमध्ये, वोट अधिकार यात्रेमध्ये. पण कुठे एक मतदारसंघ, कुठे काही मतदारसंघ, आता अख्खं राज्य हरियाणा, त्याचा त्यांनी अभ्यास केला आणि त्याचे निष्कर्ष काढले. हे अत्यंत गंभीर आहे. एकेका राज्याची निवडणूक या प्रकारे जिंकली जिंक जिंकून घेतली जात असेल तर ते भयंकर आहे. लोकशाहीचं वस्त्रहरण कसं होतं आहे आणि आपण सगळे द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी जसे अनेक जण दरबारातले डोळे झाकून बसलेले होते किंवा काही न करता निष्क्रियपणे, मूकपणे घाबरून बघत बसले होते, तशा प्रकारचे आपण या सगळ्याचे मूक साक्षीदार आहोत. हे जे लोकशाहीचं वस्त्रहरण होतंय ते थांबण्याची अत्यंत आवश्यकता आहे. हा मुद्दा समजावून घ्या तुम्ही. दुसरी गोष्ट आहे की त्याच्यामध्ये त्यांनी जो सगळा डेटाच दिला आणि असं सांगितलं जातं की मग काँग्रेसवाले काय करत होते तेव्हा, काँग्रेसवाले कोर्टात का जात नाहीत? एक लक्षात घ्या तुम्ही, आता साधी उद्धव ठाकरेंचा जे प्रकरण आहे किंवा शरद पवारांचं प्रकरण आहे, कोर्टात गेल्यानंतर काय झालं त्याचं? तीन वर्ष होऊन गेले, ते सुनावणीच होत नाही त्याची धड. कोर्टात जा, कोर्टात जा. पहिल्यांदा काय म्हणायचं, पुरावे द्या, पुर पुरावे दिल्यावर म्हणायचं कोर्टात जा. आणि आता तिसरा युक्तिवाद म्हणजे तुमचे काँग्रेसचे कार्यकर्ते बूथवरचे काय करत होते, ते थोडक्यामध्ये काय हजामती करत होते का असंच विचारायचं. एक तर अशी गोष्ट आहे की मतदार याद्या अगोदर मिळत नाहीत, ऐन वेळी मिळतात, त्यामुळे अभ्यासाला वेळ तसा मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की एकाच वेळी जर एका माणसा व्यक्तीने पंधरा पंधरा बूथवर मतदान केलं तर ते कसं काय करणार? ती चोरी पकडणं फार कठीण आहे. आणि चोरी जे चोरी झाली आहे हे गंभीर आहे का तुम्ही काय करत होता असं विचारणं हा प्रश्न महत्त्वाचा आहे.
एक लक्षात घ्या की शेअर बाजारात असेल किंवा प्रत्यक्ष चोरी चोरीमारी होते त्यामध्ये पोलिसांपेक्षा चोर अधिक हुशार निघतो. हर्षद मेहतांनी जी रोखे गैरव्यवहार केला तो तो अधिक हुशार होता, पण म्हणून हर्षद मेहताचं समर्थन नाही करत आपण. म्हणतो की ठीक आहे, यंत्रणांची ढिलाई झाली म्हणून यंत्रणांची जर ढिलाई असेल तर ती मान्य करा. निवडणूक आयोगाने मान्य करावं की आमचं आम्ही आम्हाला हे शोधून काढता आलं नाही. आता हे शोधून मतदार याद्या डिजिटली इनेबल्ड ज्या बघता येतील अशा जर मतदार याद्या जर सगळ्या राजकीय पक्षांना दिल्या तर त्यात पारदर्शकता येईल. त्या मतदार याद्यांची साफसफाईचं काम झपाट्याने होईल, ते लगेच बघू शकतात ते. आता राज ठाकरेंनी परवाच्या मोर्चामध्ये किती पुरावे आणले होते किंवा राहुल गांधींनी किती पुरावे आणले होते, त्यासाठी केवढा खर्च करायला लागतो, झेरॉक्सिंग त्याचं हे सगळं. त्यापेक्षा ऑनलाईन जर तुम्ही दिले तर मग त्याचा अभ्यास करते म्हणून ऑनलाईन द्यायचंच नाही त्यांना. बरं, एकाच व्यक्तीने दहा दहा ठिकाणी मतदार मतदान क केलं असेल किंवा एखादी व्यक्ती दिसते चौऱ्याण्णव वर्षाची, प्रत्यक्षात ती बावीस वर्षाची आहे, हे जर प तुम्ही प्रत्यक्ष बघूनच कळतं, मग C C T V footage द्या, तेही देणार नाही तुम्ही, ते पंचेचाळीस दिवसात डेम खलास करून टाकणार ते. त्यामुळे हा जो युक्तिवाद आहे सगळा तो बोगस युक्तिवाद आहे. आणि आता बघा इतकी बोगसगिरी आता आता हरियाणात बिहारमध्ये हेच होणार आहे आणि आणि पुन्हा असे आरोप करावे लागणार आहेत. मग आरोप झाल्यानंतर त्याची जर चौकशी नीट होणार नसेल, निवडणूक आयोगावरती आता विश्वास राहिला नाही, त्याचे अनेक उदाहरणं सांगता येतील की सुप्रीम कोर्टाला सुद्धा बिहारच्यामध्ये एस I आरबाबत झाडायला लागलं, अनेक बाबतीत कान उघडणी करावी लागली निवडणूक आयोगाची, तेव्हा ते जागे झाले. तेव्हा निवडणूक आयोग ते करणार नाही, स्वतंत्र यंत्रणेमार्फत याची चौकशी झाली पाहिजे, स्वतंत्र यंत्रणा असली पाहिजे ज्याच्यावरती लोकांचा विश्वास असेल. काही माजी निवृत्त न्यायमूर्ती नेमा तुम्ही, पण अशी चौकशी झाली पाहिजे आणि हा बोगस प्रकार हा थांबला पाहिजे. उद्या हा कुठल्याही पक्षाचा असेल तरी त्याचं समर्थन करता येणार नाही. आता किरण रिजिजू वगैरे लोकांनी लगेच त्याचं लगेच त्यांना पुढे करून त्यांची प्रेस कॉन्फरन्स झाली आणि काहीही न पटणारा युक्तिवाद हे लोकं करतात, त्याला काही अर्थही नसतो आणि त्याकडे लक्ष देण्याचे कारण नाही. महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार, हरियाणा सगळ्या ठिकाणी हे होत असेल. ज्या राज्यांचा अभ्यास झाला नाही, जिथे भाजपचा किंवा कोणाचाही विजय झाला असो त्याचा अभ्यास केला तर असेच प्रकार होणार आहेत. मग असं विचारलं ते पूर्वी नव्हतं का असं होत जात हो होत, हे अत्यंत संघटित पद्धतीने व्यापक प्रमाणात होत आहे. आता पूर्वीच्या काळात ते काही प्रमाणात होत होतं. बरं, ते झालं समजा होत असेल पूर्णपणे, त्याचंही समर्थन करण्याचं कारण नाही. कोण करते समर्थन त्याचं? तेही चुकीचं आहे. आणि RahulGandhi असं म्हणत नाही आहेत. RahulGandhiनी आपल्या पक्षाच्याही चुका काही मान्य केलेल्या आहेत. आपल्या पक्षाने काही लोकांना दिलेली तिकीटं, काही बाबतीत घेतलेल्या भूमिका मला मान्य नाही तसं ते म्हणतात. ते ओझं त्यांच्या डोक्यावर कशाला टाकताय तुम्ही? आणि तेव्हा काय झालं, तेव्हा काय झालं, हा नाही, मूळ प्रश्न काय आहे तो लक्षात घ्या तुम्ही. मतदार याद्यांची साफसफाई व्हायला पाहिजे, नीटपणे व्हायला पाहिजे. केवळ आरोप प्रत्यारोप आणि कुरघोडी करणे एकमेकांवरती हा मूलभूत प्रश्न, मूलभूत ही गोष्टच नाही आहे. मूलभूत मुद्दा काय आहे तर लोकशाही आपली जर टिकायची असेल, तिच्यावरती जगाचा, आपल्या सगळ्यांचा, लोका इथल्या लोकांचा विश्वास बसायचा असेल तर नीटपणे आम्ही ज्याला मतदान केलं ते त्यालाच गेलं आहे ना हे कळण्यासाठी व्ही व्ही पॅट जेवढ्या पावत्या मिळतात, जेवढं व्ही व्ही पॅटमध्ये होतं ते जास्त प्रमाणात व्हायला पाहिजे. ई व्ही एमबाबत लोकांच्या मनातल्या शंका दूर व्हायला पाहिजे की प्री प्रोग्राम काही गोष्टी होतात का अशी शंका आहे लोकांच्या मनात, ती दूर झाली पाहिजे. मतदार याद्यांची साफसफाई झाली पाहिजे पूर्णपणे, बोगस नावं वगळली गेली पाहिजेत. ज्यांना म मतदानाचा अधिकार मिळायला पाहिजे, ज्याने व्यवस्थित अर्ज केला आहे पण विरोधी पक्षात आहेत म्हणून त्यांची नावं वगळायची किंवा त्यांचे अर्ज नामंजूर करायचे हे होता कामा नये. एकाचा फोटो आणि व्यक्ती दुसरी असं होता कामा नये. एकाच माणसाने दहा दहा वेळा मतदान करता कामा नये. हे सगळे बोगस राज ठाकरे यांनी अनेक प्रकार दाखवून दिले होते त्या दिवशी, त्याच्या अगोदरसुद्धा. तेव्हा हे ध्यानात घेतलं पाहिजे. ज्ञानेंद्र कुमार यांनी या बाबतीत त्यांचा त्यांच्या भूमिका अजिबात न पटणाऱ्या आहेत. खरं तर यासारखा न्या ज्ञानेंद्र कुमार यांच्यासारखा माणूस निवडणूक आयोगावर असणं हेच मुळात लांछनास्पद आहे. कुठे शेषन आणि कुठे ज्ञानेंद्र कुमार, म्हणजे त्याला काही अर्थही नाही. याच्या अगोदरच ते निवडणूक आयुक्त तसेच होते. कुरेशी यांच्यासारखे जे निवडणूक आयुक्त, माजी निवडणूक आयुक्त आहेत, त्यांनी देखील अनेक प्रश्न उपस्थित केले. त्या कुरेशींना त्यांचा धर्म काढून त्यांच्यावरची टीका करता, लाज वाटायला पाहिजे, लाज, अशी सगळी स्थिती आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की आदित्य ठाकरे यांनी सुद्धा या प्रकारे आणि चांगल्या प्रकारे प्रेझेंटेशन केलं तर त्यांची टिंगल केली. DevendraFadnavis यांनी त्यांना pappu ठरवायचं, मग RahulGandhiना pappu ठरवायचं.
आणि मी शहाणा म्हणायचं. आता तुम्हाला सांगतो की निवडणूक आयोगाकडे रिप्रेझेंट निवेदनं द्या म्हणाले. नि दोन निवडणूक अधि अधिकारी महाराष्ट्राबाबतीत मुख्य निवडणूक अधिकारी असेल आणि दुसरे निवडणूक आयुक्त जे आहेत त्या दोघांनाही निवेदनं दिली, शिष्टमंडळ नेली. ते काय म्हणाले की आमच्या हातात काही, मी दिल्लीला जा. मग दिल्लीला पत्रव्यवहार केला, दिल्लीची अपॉइंटमेंट घेतली. मग ते तिकडे म्हणाले की अरविंद सावंतांनी सांगितलं आज अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी सांगितलं दिल्लीला. आधी एक तर त्यांना ताटकळत ठेवलं, मग म्हणाले की सगळ्यांना म दोघांनाच आम्ही भेट देऊ. अरे सगळेजण आले म्हणून तुमचं काय काय तुमच्या अंगाची काय इस्त्री मोडली असती का? पण मग त्यांनी सांगितलं की आमच्या हातात काय, तुम्ही राज्य सा राज्य निवडणूक अधिकाऱ्याकडे जा. त्यांच्याकडे दिले, सगळं दिले, सगळं केले, सगळे अर्ज केलेत, निवेदनं दिलीत. म्हणजे हे टोलवा टोलवी कशी करतात ते बघा तुम्ही. अरविंद सावंतांनी सांगितलं, हे बाळा नांदगावकर होते तिथे, काँग्रेसवाले होते, सगळ्या पक्षांचे होते. पण तुम्हाला विरोधी पक्षांचं काय ऐकायचंच नाही आहे. जेव्हा उद्धव ठाकरेंनी सांगितलं की आम्ही कोर्टात जाण्याचा विचार करतो आहोत, तेव्हा ताबडतोब मग स्थानिक स्वराज्य संस्थांची नि म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं उद्धव ठाकरे, राज ठाकरे की आधी मतदार याद्या साफ करा मग निवडणुका घ्या. अगोदरच लांबणीवर पडल्या तर थोडे दोन चार महिने पाच सहा महिने लांबणीवर पडले तर काय बिघडतं, असं म्हटल्याबरोबर मग लगेच निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे जाहीर करून टाकल्या वेळापत्रक. आणि त्याच्या अगोदर वीस एकवीस निर्णय पटापट पटापट फडणवीस सरकारने घेऊन टाकले. त्यांना माहिती होतं की आज आचारसंहिता लागणार आहे. हे सगळं कशा प्रकारे चाललंय ते तुम्ही लक्षात घ्या. कशा प्रकारे लबाडी दिल्लीपासून गल्लीपर्यंत चाललेली आहे. विरोधी पक्षांची बदनामी करणं आणि ते विकासाचा मुद्देच उपस्थित करत नाहीत असं म्हणणं, त्यांना विकास निधीच द्यायचा नाही, त्यांची कामच करायची नाहीत आणि त्यांना नालायक ठरवायचं. निवडणुका जिंकून आणण्याचं शास्त्र यांच्याकडे आहे. विरोधकांना पैसा द्यायचा नाही, फंड द्यायचा नाही. निवडणुकीच्या अगोदर लालूच दाखवायची, आमिष दाखवायची, भावनात्मक मुद्दे उपस्थित करायचे, हिंदू मुस्लिम करायचा, निवडणुका जिंकायच्या आणि आम्हीच राज्यकर्ते म्हणून लायक आहोत, दुसरे नालायक आहेत असं दाखवायचं, हा प्रकार आहे. पण यापेक्षा गंभीर प्रकार म्हणजे मतदार याद्यांमध्ये जे गडबडी चाललेल्या आहेत त्या डिजिटली इनेबल्ड याद्या द्यायच्या नाहीत, डिजिटल याद्या द्यायच्या नाहीत, सी सी टी व्हीचं फुटेज द्यायचं नाही आणि कोणी brazilianmodel ती मतदार म्हणून घुसवायची.
लोकांना, मतदारांना तुफान पैसे द्यायचे लाच म्हणून, म आम्हाला मतदान द्यावं म्हणून. अधिकृत सरकारच्या योजना आमिष म्हणून, लालूच म्हणून दाखवणं तर वेगळं, पण शिवाय गपचूप अंधारात पैसे चारायचे, त्यांना पैसे द्यायचे, हे सगळं चाललेलं आहे. ही लोकशाही आहे, हा प्रामाणिकपणा आहे, हा अटलजींच्या काळात असं होत होतं? नव्हतं होत असं. अडवाणींच्या काळात होत नव्हतं असं. भारतीय जनता पक्ष म्हणून नाव ठेवत नाही मी. जे काही पूर्वी गैरप्रकार थोडेफार होते ते सगळ्या पक्षांनी केले आहेत, पण आता हे संघटितपणे दिल्लीचं मॉडेल आहे आणि ते ब्राझिलियन पॅटर्न आणलेलं आहे त्यांनी. आता मी तुम्हाला सांगतो की टांझानियामध्ये अशाच प्रकारे आत्ता त्या तिकडच्या राष्ट्रपती राष्ट्राध्यक्षांनी अशीच निवडणूक सगळे गैरप्रकार करून जिंकली म्हणून लोक रस्त्यावरती आले, सातशे लोकांना मारलं त्यांनी. अशा प्रकारची अवस्था भारताची होता कामा नये, कारण भारताकडे लोक आदराने बघतो. भारत हा लोकशाही असलेला मोठ्या लोकसंख्येचा नेहरू गांधींचा देश आहे. त्या देशामध्ये असं होणं, लोकशाहीचं वस्त्रहरण ही अतिशय दुःखदायक गोष्ट आहे. आपण सगळ्यांनी मिळून मतदार याद्यांमधला हा फ्रॉड बाहेर काढला पाहिजे. राज ठाकरे यांनी सांगितलं की कोणी असा बोगस आला मतदार तर त्याला बडव बडव बडवून त्याला पोलिसांकडे द्यायचं. पण आपण शांततेची बात करूया, शांततेने हे सगळे प्रकार हँडल करूया असं म्हणूया. पण RahulGandhi यांनी या देशातल्या सर्व एकशे चाळीस कोटी लोकांच्या हितासाठी म्हणून हे प्रेझेंटेशन केले. हरियाणाचं, बिहारचं केलं आहे, व्होट अधिकार यात्रा काढली, महाराष्ट्र, कर्नाटक सगळे मुद्दे मांडले. त्याला राजकीय चष्म्यातनं कृपया बघू नका. लोकशाही वाचवण्यासाठी राहुल गांधींप्रमाणे सगळ्यांनीच पुढे आलं पाहिजे. भारतीय जनता पक्षाच्या लोकांनीसुद्धा पुढे आलं पाहिजे, एवढंच आवाहन करतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. Thank you.